जमलेल्या माझ्या तमाम भगिनींना मी पहिल्यांदा शुभेच्छा देतोय. खऱ्या अर्थाने अठ्ठावीस जून हा आपल्या महिलांसाठी अतिशय एक सुवर्ण दिवस म्हणून आपण त्याला मानला पाहिजे. या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री तर जे आपल्या तुमच्यासारख्याच एका सामान्य कुटुंबातनं ते मोठे झालेले आहेत. आज सर्वसामान्यांच्या घरातून त्यांचा जन्म आलाय आणि म्हणून असामान्य लोकांची त्यांना जाणीव आहे. असे आपले एक संवेदनशील मुख्यमंत्री यांनी महिला सक्षमीकरणासाठी एखादा पन्नास रुपये जर घ्यायचे असतील तरी आपल्या सासूबाईंकडे मागायला लागतात, नवऱ्याजवळ नवऱ्याजवळ मागतात, कोण देतो कोण नाही देतो. पण ती ही जी महिलांची कुचंबना होते याच्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी एक संवेदनशील मुख्यमंत्री आहेत का त्यांना माहिती आहे, गरिबी जाणीव त्यांना माहिती आहे. त्यांनी सुद्धा आपल्यासारखा जसा तुम्ही रोजी रोटी करता ना, ते ते सुद्धा एका ठाण्यामध्ये रिक्षा चालवत होते. रिक्षा चालवणाऱ्या माणसाला हे माहिती आहे गरिबी का असते. असा दुसरा मुख्यमंत्री होणार नाही. ते काय सोन्याचा चमचा घेऊन आले नाही, डायरेक्ट काय खुर्चीवर बसले नाही. अतिशय गरिबीतनं रिक्षा चालवत शाखा प्रमुख झाले, शाखा प्रमुख नगरसेवक झाले, नंतर महा म्हणजे महा महापौर झाले, नंतर ते आमदार झाले आणि आज ते आपल्या सगळ्यांच्या कृपेने मंत्री आहेत. जशी तुम्हाला ही योजना चालू केली, कोणती मुख्यमंत्री लाडकी लेक योजना, लक्षात ठेवा, मुख्यमंत्र्यांच्या तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी झाल्यात, लाडकी बहीण योजना सगळ्या तुम्ही मुख्यमंत्र्या लाडक्या बहिणी झाल्यात, बरोबर नाही? त्यांनी म्हणजे तुम्हाला एक मजबूत भाऊ भेटला आणि तो म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आपला. आता तुम्हाला दुसरा कोणी याच्यापेक्षा मोठा भाऊ भेटणार आहे का? एकच मोठा भाऊ. आणि त्यांनी अशा सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांचा एक केंद्र म्हणून अनेक तुमच्या महिलांना सक्षम करण्याच्या योजना केल्या. त्यामध्ये एक हे असेल लेक लाडकी योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, अजून महिलांसाठी एक पिंक रिक्षा. तर ज्या महिलांनी आपण आता माहिती आहे नाही, पहिले आपण गाड्या मुलं मुली चालत नव्हत्या, आता त्या आपण स्कूटी चालवू लागल्यात. महिलांनी सुद्धा रिक्षा का चालवू नाहीत, बरोबर नाही? म्हणून त्यांना सुद्धा एक पिंक रिक्षा, काही महिलांची रिक्षा ह्या चालवतील. अशा प्रकारे तुम्ही जर तुम्ही ठाण्यात गेले, कल्याणमध्ये गेले तर तुम्हाला तो कलर वेगळा दिसेल, तर त्याच्यावरती ड्रायव्हर कोण असते, महिला असते. असे अनेक सक्षमीकरण तुम्हाला दिलेले हे मुख्यमंत्र्यांनी केलेल्या अनेक गोष्टी आहेत. तर त्यांनी फक्त महिलांना, पुरुष काही करतो पण महिलांना एवढी बंधनं का, त्यांच्या हातात दोन पैसे असते त्या सुद्धा बाहेर पडतील. त्यांनी पहिली गोष्ट बघा, आपल्या लेकीबाले आपल्या सगळ्या तुम्ही लोक काम करता, आपल्या मुलींना शिकवायला तुम्ही आता पैसे नाही, म्हणून मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला माहित असेल एका एक हकीकत सांगतो मी, ज्यावेळेस सरकारने पहिली योजना केली, मुख्यमंत्र्यांनी पहिली काय योजना केली होती त्या सर्वसामान्य लोकांना म्हणजे शिक्षण पहिले पन्नास टक्के केलं होतं, पन्नास टक्के. किंवा तुम्हाला जर कोरोना इंजिनिअरिंग करायचं असेल, डॉक्टर करायचं असेल, वकील करायचं असेल तर पन्नास टक्के सरकार द्यायचा आणि पन्नास तुम्ही तुम्ही करायचे. पण एक अशी घटना आली, त्याला साक्षर मी आहे. मी जेव्हा अमरावतीला अधिवेशनामध्ये होतो, एका पोरीने आत्महत्या केली आणि त्याची चिठ्ठी लिहून ठेवली घरामध्ये का मुख्य माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्ही आम्हाला खूप आधार दिला, परंतु तुम्ही दिलेली पन्नास टक्के फी ही आम्हाला माफ झालीच, परंतु आमच्या आईवडील एवढी गरीब आहेत तर ते पन्नास टक्के सुद्धा फी भरू शकत नाही, म्हणून मला फी न भरता आल्या कारणाने मी आत्महत्या करत आहे. हे जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या कानावर आलं, मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब दादा आपला चंद्रदादा पाटील यांना फोन केला. ते त्या शिक्षणमध्ये ते मंत्री होते शिक्षण खात्याचे, तंत्र शिक्षणाने त्यांना विचारला हे काय आपलं हे करायचं तर काय करावं लागेल. मागे पुढे न विचार करता त्याच रात्रीला त्यांनी घोषणा केली, याच्या पुढे सर्वसामान्य मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण, म्हणजे कोणाला आत्महत्या करायला नको. आणि आज कोणी आज तुम्हाला माहिती आहे प्रत्येक आपला तुम्ही लोक काम करताय, शेवटी कोरोना शिकवायला बोले पैसे असतात, आता तुम्हाला त्याची गरज लागणार नाही. तुमच्याही मुली डॉक्टर होऊ शकतात, तुमच्याही मुली वकील होऊ शकतात, तुमच्याही मुली इंजिनियर होऊ शकतात. म्हणून आता डोक्यातनं काढा का आता शिक्षणाला पैसा लागतो, बरोबर नाही? तर आपण काय करतो, तुम्ही लोक सर्व गोरगरीब आहात, कोण मजुरी करतोय, कोण भांडी घासणी करतोय, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये लोक जातात. पण आता मुलांना शिकवा, हे मुख्यमंत्र्यांनी दिलेलं तुम्हाला एक वचन आहे. नंतर पुढे आपण बघा, ज्या महिला होत्या पहिल्या महिला घरी राहायच्या, आता खेड्यापाड्यातले जे लोक आहेत एस टी मध्ये, आता वाशाला ह्या साईडला तुमची जर डोळखांब वाशाला तिकडून एस टीला यायला बोलला म्हणजे शंभर रुपये लागतात. सरकारने काय केला, महिलांसाठी पन्नास टक्के सूट सूट दिली की तुम्ही आता बघा शहापूरमध्ये जास्त तुम्हाला महिला असतील, पुरुष कमी आहेत ना, तर पण पन्नास रुपये जरी वाचले पुरुषाच्या मागे तरी पन्नास रुपये काहीतरी एक म्हणजे काहीतरी साखर घेऊ, एक किलो घेऊन जातो. महिला माहिती आहे महिलांना काय लागतं ते, महिला एक एक पैसा वाचवतात. या सर्व मुख्यमंत्र्यांनी फक्त तुमच्यासाठी केलेलं आहे का महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला पुढे आल्या पाहिजेत, महिलांचा विकास झाला पाहिजे, अशा अनेक त्यांनी योजना राबवल्या आहेत. यापुढे जे आता ही काही जी योजना आहे या योजनेला पूर्ण आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे मिळेपर्यंत आम्ही तुमच्यावर राहू, समजला? तुम्ही आम्ही आता अर्ज भरला, फॉर्म तुमचे घेतला असं नाही, त्याच्यासाठी ज्या होत्या उत्पन्न दाखला तो कॅन्सल केला, कारण उत्पन्न दाखला करायचा असेल तलाट्याकडे फेरी मार लागतात, तहसीलदार फेरी मार लागतात, परत डॉमिसेल बाबा रहिवासी दाखला तोही सरकारने कालच्या मिटिंगला पूर्ण बंद केला. आता तुम्हाला फक्त हा फॉर्म भरायचा, जे काय असेल ते म्हणजे तुमच्या जर उत्पन्न दाखला नसेल असेल तर द्या, नसेल तर आपण काय करायचा, तुमच्याकडे केसरी कार्ड असेल किंवा पिवळा असेल ते कार्डची झेरॉक्स द्यायची, तुमचा एक फोटो द्यायचा, बँकेमध्ये तुमची पुस्तक असेल ना, अकाउंट असेल ना ते द्यायचा, बस बाकी जे कमी पडेल ते सगळं आम्ही भरू.
बरोबर? म्हणून तुम्ही आता कोण तुम्हाला सांगेल अरे काय आता हे लोक बाकी जे विरोधी लोक आहेत ते टीका करतील, तर यांना एवढ्या वर्ष काही करता नाही आला, एवढे मुख्यमंत्री त्यांना करता नाही आला. हा मुख्यमंत्री तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांमध्ये अजून पण शेती करतो, अजून मुख्यमंत्री गावात जाऊन शेती करतो. तुम्हाला माहिती आहे, आपण तरी शेती लावत नाही, पण तो माणूस अजूनही शेती करतोय. अजून बघा तुमच्या सगळ्या कृपेने जर आणखीन पुढच्या पाच वर्षात जर ते मंत्री झाले तर तुम्ही बघत बसा. दुसरी योजना अशी आहे, काही म्हणता बाबा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, बाबा पुरुषांचं काय, त्यांना सुद्धा जो इंजिनियर झालाय डिग्री त्याला ते ट्रेनिंग देऊन दहा हजार रुपये दरमहा त्याला सुद्धा देतात. जो डिप्लोमा झालाय त्याला सात हजार देतील. म्हणजे मुलगा आता मला शिकलाय, काहीच करत नाही, काळजी करू नका, त्यासाठी मुख्यमंत्री बसलेत, त्यांनी तुम्हाला सुद्धा मुलासाठी दहा हजार दहा हजार तर जो इंजिनियर झाला ना, एवढा शिकलाय तेवढा शिकलाय, आणि जो डिप्लोमा होते त्याच्यासाठी सात हजार, अशा अनेक योजना आपल्या मुख्यमंत्री सुरू केल्यात. आपला सगळ्यांचा फक्त आशीर्वाद त्यांच्या मागे ठेवा. कोण येऊन सांगेल, काही तुम्हाला लोक अडवतील, अरे काय ते कशाला, तर त्यांच्या पोटात चुकेल, लक्षात ठेवा. विरोधांचं काम असतं ना. परंतु तुम्हाला आम्ही आज शब्द देतोय का तुमच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत आम्ही तुमच्या बरोबर आहोत. ज्या दिवशी तुमचा पैसे तुम्हाला आले तेव्हा आम्ही हा विषय सोडू, कारण आम्हाला वर्ण सांगितलंय इथं फसवेगिरी नाही, हे शंभर टक्के आणि कायमस्वरूपी. विचार करा, जर पंधराशे महिन्याला भेटले तर वर्षाला किती झाले, अठरा हजार रुपये. अठरा हजार रुपये एका कुटुंबामध्ये दोन लोकांना मिळतील, दोन माणसांना देतील, अठरा दोने छत्तीस हजार तुमच्या घरात येतील, बरोबर नाही? मग तुम्हाला रोजचा तुम्ही जो भागवता तेवढे जर तुमचे पैसे वाचले तरी एक तुमची चांगली एक काय होईल, बचत होईल का नाही, बरोबर नाही? अशा पद्धतीने फक्त ते पैसे तुमचे तुम्ही वापरा, त्याचा खर्च तुम्हीच करा, आपल्या असणाऱ्या पालकांकडे देऊ नका, तर त्याचा वेगळा उपयोग करील. कारण एवढ्या साहेबांनी तुमच्यासाठी केलाय त्याचा अधिकार तुम्ही ठेवला, तेवढी मी तुम्हाला सांगतोय. याच्या पुढे आपण असं भेटत जाऊ. आणि ही योजना आम्ही ही सुरुवात आहे पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये मोठ्या मोठ्या ठिकाणी कसारा असेल, डोळखांब असेल, वाशिंद असेल, तुमचा शेनवा असेल, आमचं शे शेंदू नाका असेल, इथे अशा पद्धतीने आम्ही जाऊन हे स्वतः फॉर्म भरून घेऊ आणि स्वतः आम्ही याचा फॉलोअप करू. एवढं तुम्हाला सांगतोय, कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. चोवीस तास आम्ही तुमच्याबरोबर असू. आम्ही आता एक आपण ऑफिस तिथे बसू, ह्याच्या बाजूला एक आपलं ऑफिस आहे, तिथं आपण एक माणूस ठेवू कंटिन्यू. इथे बाजूला ऑफिस आहे ना, तुम्हाला अडचण वाढली तिथे यायचा. असं आम्ही जवळ शनिवारमध्ये आपण सुरू करू, तिथे एक ऑफिस करू, एक किनवलीमध्ये ऑफिस करू. अशा पद्धती सगळ्या लोकांना शहापूरला यायला जमणार नाही, त्याच्या आपण प्रत्येक त्यांच्या दारापर्यंत जाऊ. फक्त तुम्ही हा फॉर्म भरून तुमचा फोटो असतो, तुमचा कार्ड झेरॉक्स असते तेवढं द्या, बाकी तुम्हाला तहसीलदारकडे जायची गरज नाही. आम्ही पहिले ठरवलं होता का आपण काय करू, कॅम्प लावू, परंतु कालच्या तो निर्णय झाला का मग ह्या लोकांना जर द्यायचे आपले पैसे तर कशाला पाहिजे त्यांना, तहसीलदारमध्ये उत्पन्न दाखला पाहिजे, रहिवासी दाखला, इथे बाहेरचे लोक नाही आहेत. आणि इथे कुठल्याही जाती धर्माचा भेद नाही, सगळ्या जाती धर्माचे भाऊ आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, कुठल्या विशेष जातीचे नाही, सर्व जाती धर्माचे. त्यांनीच तुम्हाला सगळ्या जाती धर्माला भाऊ मानलेले आहे. म्हणून या भावाच्या मागे तुम्ही पूर्ण घट्टपणे उभे राहा, त्यांना आशीर्वाद द्या की शिंदे साहेब असे तुम्ही मोठे व्हा, तुमच्या आयुष्यामध्ये कोणी येऊ नये, तुमचं आयुष्य असाच भरभट होऊन आणि गोरगरिबाची सेवा करून आणि पुन्हा मुख्यमंत्री व्हा, असा सगळ्यांच्या वतीने आपण त्यांना आशीर्वाद देऊ आणि मग तुमचं जय हिंद, जय महाराष्ट्र.